नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते म्हाडा कोकण लॉटरीची सोडत पडली पार. दिवाळी पहाटनिमित्त नौपाडा परिसरात सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आणि दिवाळीनिमित्त व्यवसाय उपचार विभागात आकर्षक वस्तूंची निर्मिती. घर म्हणजे केवळ चार भिंती नव्हे, तर प्रत्येक कुटुंबाच्या सुरक्षिततेचा, आत्मसन्मानाचा आणि आनंदाचा पाया आहे. सर्वसामान्यांना परवडणारी घरं देण्याचं काम म्हाडा पारदर्शक आणि विश्वासार्ह पद्धतीनं करत आहे, असं प्रतिपादन करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात म्हाडाच्या कोकण मंडळाच्या पाच हजार तीनशे चोपन्न घरं आणि सत्याहत्तर भूखंडांच्या संगणकीय सोडतीचं उद्घाटन केलं. म्हाडाच्या कोकण मंडळामार्फत ठाणे, ओरोस आणि कुळगाव बदलापूर इथे उभारण्यात आलेल्या घरांची आणि भूखंडांची ही सोडत पारदर्शक संगणकीय पद्धतीनं काढण्यात आली. या सोडतीसाठी तब्बल एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले असून सरासरी एका घरासाठी पस्तीस ते चाळीस अर्ज मिळाले. यावरून म्हाडाच्या घरांच्या गुणवत्तेवर आणि किमतीवर सर्वसामान्यांचा वाढता विश्वास दिसून येतोय, असं शिंदे यांनी सांगितलं. सोडत पूर्णपणे संगणकाद्वारे पार पडली असून कोणताही मानवी हस्तक्षेप न होण्यासाठी सुरुवातीपासूनच दक्षता घेतल्याचंही त्यांनी नमूद केलं. पूर्वी म्हाडाची स्थिती वेगळी होती, मात्र आता म्हाडाची घरं उत्कृष्ट दर्जाची, वेळेत पूर्ण होणारी आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यातील आहेत. म्हाडा ही केवळ गृहनिर्माण संस्था नाही, तर लाखो कुटुंबांच्या आनंदाचं कारण ठरली आहे, असं शिंदे म्हणाले. आत्तापर्यंत नऊ लाख घरं म्हाडामार्फत वितरित झाली असून आणखीन साठ हजार आणि त्रेचाळीस हजार घरांची आता भर पडली आहे. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, डोंबिवली, उल्हासनगर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन गृहनिर्माण प्रकल्प हाती घेण्यात असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. परवडणारी घरं नोकरदार महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि गिरणी कामगारांसाठी विशेष गृहनिर्माण धोरण आम्ही तयार केलेलं आहे. तसंच I T क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांसाठीही परवडणाऱ्या भाड्याची घरंही योजनेत समाविष्ट केली आहेत, असं त्यांनी सांगितलं. येत्या वीस ऑक्टोबर रोजी दिवाळी पहाट निमित्त ठाण्यातील नौपाडा परिसरात विविध संस्थांमार्फत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. याच दरम्यान होणारी गर्दी लक्षात घेऊन वाहतुकीमध्ये बदल करण्यात आला आहे. त्यामुळे त्या दिवशी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेदरम्यान वाहन चालकांनी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन ठाणे शहर वाहतूक पोलिसांनी केले. नौपाडा वाहतूक उपविभागाच्या हद्दीमधील तलावपाळी, चिंतामणी चौक, डॉक्टर मोस रोड आणि राममारुती रोडवर दिवाळी सणानिमित्त विविध संस्थांतर्फे येत्या वीस ऑक्टोबर रोजी पा दिवाळी पहाट या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आहे. या कार्यक्रमांना ठाणेकर रसिक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. या पार्श्वभूमीवर या परिसरात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी अधिसूचना काढून बदल केलेत.
डॉक्टर मूस चौकाकडून गडकरी सर्कलच्या दिशेनं येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना डॉक्टर मूस चौक इथे प्रवेश बंद केला असून ती वाहनं डॉक्टर मूस चौकात सरळ टॉवर नाकामार्गे टेंभी नाकामार्गे पुढे जातील. तर गडकरी सर्कलकडून डॉक्टर मूस चौकाच्या दिशेनं जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी केली असून ती वाहनं अल्मेडा चौक, वंदना टी पॉईंट, गजानन चौक, तीन पेट्रोल पंप, हरिनिवास सर्कल मार्गे पुढे जातील. तसंच घंटाळी साईनाथ चौकाकडून पुन्हा गाडगीळ चौकाच्या दिशेनं येणाऱ्या वाहनांना श्रद्धा वडापाव घंटाळी चौक इथे प्रवेशबंदी असल्यानं ती वाहनं घंटाळी देवी पथ रोडमार्गे इच्छित स्थळी जातील. गजानन महाराज चौक ते तीन पेट्रोल पंप या सावरकर रोडवरील काका सोहनी पच या गल्लीतून पुन्हा गाडगीळ चौकाच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांना गजानन महाराज चौक इथे प्रवेशबंदी आहे. ही वाहनं तीन पेट्रोल पंप हरिनिवास सर्कल मार्गे अथवा घंटाळी रोडनं पुढे मार्गक्रमण करतील आणि राजमाता वडापाव सेंटरकडून गजानन महाराज चौकाच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांना राजमाता वडापाव सेंटर इथे प्रवेशबंदी केल्यानं ती वाहनं राजमाता वडापाव सेंटर इथूनच गोखले रोडनं पुढे जातील असं स्पष्ट केलं आहे. ही अधिसूचना अग्निशमन दल, रुग्णवाहिका, पोलीस वाहनं आणि इतर अत्यावश्यक सेवेतील वाहनांना लागू राहणार नाहीत असंही सांगितलं आहे. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा, उत्साहाचा सण. पण ठाण्याच्या प्रादेशिक मनोरुग्णालयात दरवर्षी उजळणारे दिवे केवळ मातीचे नसतात, ते असतात मनानं पुन्हा उजळलेल्या जीवनांचे. इथे रुग्णांच्या हातून तयार होणाऱ्या पणत्या, कंदील, तोरणं आणि सुगंधी अरोमा कॅन्डल्स हे फक्त वस्तू नाहीत, तर त्या असतात पुनर्वसनाच्या, स्वावलंबनाच्या आणि आत्मविश्वासाच्या नवज्योती. मनोरुग्णांच्या जीवनात अंधार किती गडद असतो हे फक्त त्यांच्या जवळच्या व्यक्तींनाच उमजतं. पण जेव्हा या रुग्णांच्या हातून सौंदर्य, सृजन आणि कलात्मकता उमटते तेव्हा ती दिवाळी केवळ त्यांच्या आयुष्याची नाही, तर आपल्या समाजाच्या संवेदनशीलचीही बनते. प्रादेशिक मनोरुग्णालय ठाणे इथे दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीनिमित्त व्यवसाय उपचार विभागात आकर्षक वस्तूंची निर्मिती झाली आहे. या उपचार पद्धतीचा मूळ उद्देश रुग्णांच्या मनातील सुप्त कौशल्य जागं करणं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणणं हा आहे. ऑक्टोबर महिना जागतिक मानसिक आरोग्य महिना म्हणून साजरा केला जातोय. या दरम्यानच्या काळात स्त्री आणि पुरुष व्यवसाय उपचार विभागात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांनी हजार पणत्या, पाचशे उटणं पाकिटं, अरोमा कॅन्डल्स, तोरणं आणि सुंदर रांगोळ्या तयार केल्या आहेत. तर पुरुष विभागातील रुग्णांनी दीडशे आकाशकंदील, हजार वॅक्स पणत्या, दोनशे गेरू पाकिटं आणि पताका बनवल्या आहेत. या वस्तूंची रंगबिरंगी झळाळी म्हणजे त्यांच्या मनातील उजेडाचा, आनंदाचा आणि आत्मविश्वासाचं प्रतिबिंब आहे. दिवाळीच्या काळात या सर्व वस्तू प्रदर्शनासाठी ठेवण्यात येतात आणि अनेक नागरिक त्या आवडीनं खरेदी करतात. यामुळे रुग्णांना आर्थिक सक्षमतेचा अनुभव येतो आणि मी काहीतरी करू शकतो या भावनेची कळी त्यांच्या मनात उमलते. यावर्षी रुग्णालयही रुग्णांनी बनवलेल्या आकाशकंदील, पताका आणि तोरणांनी सजवलं जाणार आहे. यासाठी व्यवसाय उपचार तज्ज्ञ डॉक्टर हेमांगिनी देशपांडे, डॉक्टर सुधीर पुरी आणि डॉक्टर जान्हवी केरसकर, डॉक्टर अश्लेषा कोळी इत्यादी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बोगस मतदारांचा मुद्दा चांगलाच तापणार असल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांसह विरोधकांनी बोगस मतदारांवर काम करण्यास सुरुवात केली आहे. यात सर्वाधिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सावध आहेत. मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई आणि कोकण पट्ट्यातील महापालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या याद्यांची चाळणी करून घेत आहेत. यात ठाणे महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे सेना पक्ष मतदार याद्यांबाबत अलर्ट झालाय. ठाणे महापालिका निवडणुकीला माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षानं नियोजन सुरू केलंय. मतदार याद्यांपासून हे नियोजन सुरू आहे. राजन विचारे यांनी पत्रकार परिषद घेत मतदार याद्यांमधील बोगस मतदानावरून थेट संबंधित अधिकाऱ्यांना इशारा दिलाय. त्यांचा हा इशारा म्हणजे अप्रत्यक्षपणे निवडणूक आयोगालाच होता. माजी खासदार राजन विचारे यांनी लोकसभा निवडणुकीप्रमाणे महापालिका निवडणुकीसाठी मतदारांच्या यादीत बोगस नावे टाकण्याचा प्रयत्न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या घराबाहेर जाऊन आंदोलन करू असा इशारा दिलाय. माजी खासदार विचारे यांनी म्हटलंय की गेल्या साडेतीन वर्षात ठाण्यात मुख्यमंत्री असूनही महापालिका लुटली गेली. पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटींच्या बजेटपैकी केवळ तीस पस्तीस कोटी रुपयेच शिल्लक आहेत. महापालिका भ्रष्टाचारात राज्यात अव्वल ठरली असून उच्च न्यायालयानं सुमारे दीडशे अधिकाऱ्यांच्या चौकशीचा आदेश दिलाय. तसंच चौकशी सुरू असलेल्या अधिकाऱ्याला प्रमोशन देणं लज्जास्पद आहे. नागरिक फसवले गेल्यास शांत बसणार नाहीत असा इशाराही राजन विचारे यांनी दिलाय. घरगुती पातळीवर गेली पंचवीस वर्ष दिवाळी फराळ तयार करून जगभरातील भारतीयांपर्यंत पोहोचवणाऱ्या मेधा देशपांडे यांनी यंदाही आपल्या फराळ व्यवसाय सुरू ठेवलाय. मात्र यंदाच्या वर्षी अमेरिकेत फराळ मागवणाऱ्या ग्राहकांना पन्नास टक्के टॅरिफ आकारलं जाणार आहे. मेधा देशपांडे यांनी सांगितलं की अमेरिकेतील माझे अनेक नियमित ग्राहक आहेत. ते दरवर्षी दिवाळीच्या काळात खास घरगुती मराठी फराळ, बेसन, रवा लाडू, चकली, चिवडा, चिरोटे, करंजी, बेक शंकरपाळे, गोड आणि तिखट अनारसे मागवतात. या पदार्थांची चव आणि घरगुती सुगंध हेच त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यांच्या मेधा देशपांडे गृहोद्योग संस्थेमार्फत फराळाचे पार्सल केवळ अमेरिकेतच नव्हे तर England, Australia, France, Germany, New Zealand, Singapore, Bangkok, Brunei, Netherlands, Canada, अजी इजिप्त आणि दुबईसह अनेक देशांमध्ये पाठवले जात आहेत. सर्व पदार्थ प्रोफेशनल पॅकिंग, बबल रॅपर आणि खास कुरिअरद्वारे पाठवले जातात, जेणेकरून फराळ अबाधित राहील. मेधा देशपांडे म्हणाल्या की पंचवीस वर्षांच्या अनुभवातून माझं ध्येय आहे की प्रत्येक एन आर I भारतीयाच्या चेहऱ्यावर दिवाळीचा आनंद आणि घरच्या चवीचं हास्य आणणं.
मुंबई महानगरातील वाहतुकीसाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घोडबंदर रस्त्यावरील खड्डे, सुरू असलेली प्रकल्पाची कामं यामुळे वाहतूक कोंडीबरोबरच अपघात होत आहेत. यामुळे मेटाकुटीला आलेल्या नागरिकांकडून खड्डे आणि कोंडीमुक्त रस्ते देण्याची मागणी होत असून यासाठी नागरिक गेल्या काही दिवसांपासून आंदोलन करत आहेत. शनिवारी नागरिकांनी पुन्हा कासारवडवली पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन करत पोलिसांना मागण्यांचं पत्र दिलं. त्याचबरोबर शिवसेना आणि मनसे पदाधिकाऱ्यांनीही या प्रश्नी पोलिसांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. घोडबंदर परिसरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे, सुरू असलेले प्रकल्प तसंच रस्त्यांची आणि सार्वजनिक सुविधांची अत्यंत निकृष्ट अवस्था आहे. यामुळे दररोज अपघातांच्या घटना घडत आहेत. वाहनचालक, पादचारी आणि प्रवासी यांचे जीव धोक्यात येत असून सार्वजनिक सुरक्षेवर गंभीर परिणाम होत आहेत. असं वारंवार होणारे अपघात हे केवळ दुर्दैवी प्रसंग नसून रस्ते बांधकाम, दुरुस्ती आणि देखभालीतील निष्काळजीपणाचे थेट परिणाम आहेत. प्रचलित कायद्यानुसार संबंधित ठेकेदार, अभियंते किंवा अधिकारी हे सार्वजनिक बांधकामांची गुणवत्ता आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यास बांधील आहेत. अशा प्रकरणांमध्ये त्रुटी किंवा निष्काळजीपणा आढळल्यास भारतीय न्यायसंहितेमधील निष्काळजीपणामुळे मृत्यू तसंच लोकांच्या जीवितास धोका निर्माण करण्यासंबंधी तरतुदीनुसार संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांनी पत्राद्वारे केली आहे.